आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण स्थानकाच्या विभिन्न समस्येवर शिवसेना आक्रमक. कल्याण रेल्वे स्थानकात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या गैरसोयीबाबत शिवसेना उबाठाचे विधानसभा सहसंघटक रुपेश चंद्रकांत भोईर यांनी रेल्वेला लवकरात लवकर समाधान काढण्याचं निवेदन दिले. त्या अगोदर भिवंडीचे खासदार माननीय सुरेश म्हात्रे साहेबांच्या सोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शहर प्रमुख सचिन बासरे, शिवसेनेचे विधानसभा सहसंघटक रुपेश चंद्रकांत भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रतिनिधी संदीप देसाई आणि माजी नगरसेवक उमेश बोरगावकर उपस्थित होते. रुपेश भोईर यांनी कल्याण रेल्वे स्थानकांची पाहणी केली आणि स्थानकात गैरसोयीबद्दल प्रत्यक्ष खासदार साहेबांना हकीकत सांगितली. याचसोबत कल्याण स्थानक आणि स्थानकाबाहेर नियोजनाअभावी जनतेची होत असलेली गैरसोय दूर करण्यासाठी कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासक आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड समवेत पोलीस आयुक्त, शहर वाहतूक नियंत्रण उपशाखाचे सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि स्मार्ट सिटीचे व्यवस्थापक यांना पत्र पाठवून एक आढावा बैठक घेण्याची विनंती केली. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना उबाठा शहर शाखेतर्फे रुपेश चंद्रकांत भोईर यांनी एकूण 12 मुद्दे समोर ठेवले आहेत. त्यात मुख्य म्हणजे रेल्वे परिसरात रिक्षा तळ बनवणे, रेल्वे परिसरात अनधिकृत वाहनांना प्रवेशबंदी, लांब दुरीच्या मेल एक्सप्रेस गाड्यांच्या प्लॅटफॉर्मवर शौचालयाची सुविधा उपलब्ध करून देणे, प्लॉट क्रमांक 4 आणि 5 वर प्रतीक्षालय बनवणे, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने सर्व फ्लॅटवर शौचालय निर्माण करणे, तसेच तिकीट आरक्षण केंद्राजवळ लघुशंकाची आणि अन्य सोय करणे. रेल्वे विभागातर्फे रुपेश भोईर यांना लेखी पत्र देऊन सर्व मुद्द्यांवर योग्य उपाययोजना करण्याची हमी दिली आहे. निवेदन देतेवेळी रुपेश भोईरसोबत विभिन्न प्रवासी संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.